अहो, दिघे साहेबांचं नाव तुम्हाला घ्यावंच लागणार. आणि काय फेकाफेकी करताय हो? दिघे साहेब होते तेव्हा फक्त जिल्हा प्रमुख पद होतं आणि शिवसेना नेता पद होतं. अहो, दिघे साहेब जिल्हाप्रमुख असताना आपण अनंत तरे यांना दिघे साहेबांना विरोध करण्याकरता उपनेते नेमलं होतं. काढा इतिहास. सामनामध्ये बोरुगिरी बोरू बहादरगिरी करत होतात आपण. काय खोटं सकाळी उठून भुंकताय, पत्रकारांना खोटं सांगताय. दिघे साहेबांपेक्षा उपनेत्याचा फोटो मोठा लावा म्हणून मातोश्रीवरनं आपणच आदेश देत होतात ना आपले नेते. दिघे साहेब जिल्हाप्रमुख असताना अनंत तरे यांना उपनेते आपण का केलं याचं उत्तर आपण द्या. दिघे साहेबांना किती छळ केला, किती मानसिक त्रास दिला. ज्या अनंत तरे यांना दिघे साहेबांनी महापौर केलं त्यांना त्यांच्या डोक्यावर आणून बसवण्याचं काम आपण सर्व मंडळींनी केलेलं ठाणेकर विसरलेले नाहीये. तुमचा सर्व लेखाजोखा आणि सकाळी खोटं काय सांगताय? त्यावेळी इतर पदं नव्हती, काढा माहिती.